नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Aishwin स्टोरीच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तर गाईज, आज आहे संडे आणि आज आम्ही बाहेर जायचा प्लॅन केला होता. आणि तुम्हाला एक वस्तू दाखवतो. माझी बायको बघा, ही ना माझ्याशी रागवलेली आहे. बेबी, ओ बेबी, चलो ना यार, चला बेबी, चल ना, आपल्याला जायचंय ना, चला ना.
नाही येणार आहे मी आता.
गाईज बघा हिला, ही कशी बसलेली आहे. बेबी चल ना मग, झालं असेल, चल आता, झालं ना, आता झालं, चल.
तुम्हाला नको घेऊ.
अगं बट कशाला तुला आलं राग? राग कशाला आला ते सांग.
मी सगळं व्लॉग मध्ये नाही टाकणार आहे.
टाकायचंय ते मग तू चालणार तर तुम्ही टाकणार मग एडिटिंग मध्ये.
मी त्यांना सांगणार आहे का बरं.
हा तर मग सांग, का बरं आलंय राग तुला?
आता नाही
आताच सांग, सांग लवकर.
सांगणार. मग तू लवकर का तयारी करत नाही?
अरे लवकरच तर केली मी तयारी.
तयारी करून बसली होती का एवढ्या वेळची?
अगं मी पण लवकरच केली, मी काय टाइमपास केलं का?
नाही,
आता किती वाजले? आता जास्त नाही, 12 11 वाजले फक्त. बघ चल जाऊया पटकन. आता मस्त पाऊस येतोय बघ, मोसम पण चांगला आहे, तर आपण जाऊ शकतो ना. असं काय अर्धा तास लेट झाला फक्त, काय हे थोडं ना झालं काही. चल
मी खूप वेळची तयारी करून बसली होती.
नाटक नको करू, चल आता, चल चल चल.
तू नाटक काय करत आहे?
अगं नाटक नाही करत, मला माहित आहे, बट चल ना मग, झालं ना आता, चल मग.
मला आता सांग, मला नाश्ता पण करायचा.
तुला सगळं चारणार, चल मस्त वडापाव खाऊया, मिसळ खाऊया, सगळं खाऊया, चल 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 चल. झालं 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 झालं, चला जायचं मग.
ओके. हा.
ओके मग सगळं झालं, संपलं.
हो.
आता सांग यांना मग आपण आज काय करणार आहे ते.
तू सांग ना.
तू सांग आता, मी सांगितलं ना स्टार्टिंग, आता तू तुझी बारी आहे.
Hello all, welcome to Aishwin Story. आणि बऱ्याच दिवसानंतर आपण भेटत आहे. आज आहे संडे आणि आम्ही जाणार आहे लॉंग ड्राईव्हवर.
फिरायला. खूप दिवस झाले आम्ही म्हणजे घरीच असतो.
रोज हा लॉंग ड्राईव्ह टू व्हीलरने जाणार आहे आम्ही.
हा तर आम्ही टू व्हीलरने जाणार आहे लॉंग ड्राईव्हवर.
येस.
आजचं वेदर पण मस्त छान आहे एकदम, पाऊस येतोय थोडं थोडं.
थोडा थोडा पाऊस आहे आणि आम्हाला असं वाटतं की समोर आपण जाऊया, म्हणजे आम्ही जाऊया तर तिकडे खूप जास्त पाऊस असणार आहे.
हा तिकडे जाऊया ना आपण, तिकडे राहते खूप, हा घाटामध्ये खूप राहते पाऊस.
तर मला तोंडात काहीतरी अडकलं.
तर बघू.
<laughs> तोंडात बघणार आहेस का तू? <laughs> पागल. तर ठीक आहे, आम्ही आता निघतोय, म्हणजे सगळी तयारी वगैरे झालेली आहे, सगळं सामान घेऊन आम्ही निघतोय आणि मग तुम्हाला पण दाखवूया.
तर आता अश्विन चेक करतोय की आम्ही सगळं सामान घेतलंय की नाही.
लिप बाम पाहिजे ना तुला?
Lip balm is must. मला गाईज लिप बाम पाहिजे असतो कुठे जरी घेतली. हा स्कार्फ राहू दे, जस्ट इन केस आपण ओलं वगैरे झालो तर. आणि गॉगल्स घे दोघांचे.
गॉगल,
Yes, goggles and comb.
तुटलेली कोंब
अरे यार, तो तुटलाय, आता काय करू मी?
नवीन दे ना मग.
नवीन घेऊन दे ना मला तू.
घ्यायचं ना मग नवीन. हे काय का
आणि कचरा येतो, काय आहे ते?
झालं?
ट्रायपॉड घे गाईज, आमचा tripod, Because आम्ही तुमच्यासाठी छान छान रील्स पण शूट करणार तिकडे.
Tripod is must. आणि ब्लॉग पण करणार.
येस, आणि व्लॉग पण शूट करणार.
ट्रायपॉड ठेवला इथे.
आणि आमचा एक ट्रायपॉड बघा, त्याला आम्ही कसं यूज करतोय, <laughs> टॉवेल वाळवायला. वाव, नाईस.
नाईस.
एक असं वाटतंय की आपल्यासोबत हे तू मित्र नाही, तुझी नवरी वाटते बघ छोटीशी.
माझा मित्र आहे. चला.
<laughs> चला पटकन रेनकोट घे ना. रेनकोट तर तिकडे होता. काही आमचे झाडं पुन्हा बिचारी असे कवर आहेत. आणि आता हा रेनकोट काढतोय.
हेल्मेट,
हा, it's हेमलेट नाही, हेल्मेट, हेमलेट.
helmet पाहिजे का तुला?
दुसरा कुठे आहे?
दुसरा तिकडे ठेवलेला.
हा इथे एक आहे.
अबे रेनकोट ते
काढलं का? त्या दिवशी सगळं व्यवस्थित रेनकोट काढला. हा गाईज, रेनकोट एकच आहे आमच्याकडे. तर आता मी बिचारी ऍडजस्ट करणार.
आम्ही थोडं ऍडजस्ट करूया आज.
तर हे एक जॅकेट आहे आमच्याकडे. तर कारण मी मागे बसलेली असते तर मला जास्त पाऊस नाही लागणार, तर मी हे घालणार आहे ना अश्विन?
हो.
चला आता खाली जाऊन पटकन. काय यार, काही पण घेतो, कशाने पण धूळ पोचतो यार. ती चादर आहे ती
अहो, काय झालं मग? आज दुसरं काही नाही तिकडे.
घाणेरडा. चल आता पटकन घे, वेळ झाला ऑलरेडी.
चला.
ओके गाईज, सगळं सामान घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. तर भेटूया तुम्हाला खाली आता. ओके.
गाईज, आता आम्ही आलोय खाली. ही आहे आमची बाईक आणि आता मी ऐश्वर्याला रोड ट्रिपसाठी रेडी करणार आहे. चल अशी उभी राहायचे.
अच्छा,
हे घाल.
घालणारच ते.
झालं का?
अरे एवढं वर कशाला गेले?
अबे लावून इथून असं मस्त बायकर दिसतो मग. आणि हे आहे तुझं हेल्मेट.
ओ मी तर पूर्ण बायकर दिसते. <laughs> अबे यार बेबी, मला खूप आवडते हे, मस्त वाटते ना मी.
हा ना, माझं जॅकेट आहे पण ते.
मग मला चांगलं दिसतंय ना बघ.
आज तुझ्याकडे रेनकोट नाही ना, म्हणून तुला दिलं ते.
तू पण घाल.
माझ्याकडे नाही.
हा म्हणतोय की आता पाऊस नाही येत आहे तर रेनकोट नाही घालणार मी.
नंतर तिकडे घालूया रेनकोट.
ठीक आहे, तू घाल ना हेल्मेट.
घालतोय ना.
Safety first guys. आपण कधी दिसतोय? ए चल, आपण असं करू, थांब.
चला. कसं?
आपण असं करू, थंबनेल टाकायला होतं ना.
असं कर ना आज मग.
असं करू का? म्हणजे थंबनेल. ओके गाईज, तर आम्ही आता निघतोय. सॉरी, <laughs> तुझ्या मदत आहे. तर आता आम्ही निघतोय आणि तुम्हाला सुंदर
आम्ही कसे दिसतोय हेल्मेट मध्ये आम्हाला कमेंट मध्ये सांगा नक्की.
तर गाईज, आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे आता. आप सामने देखो, मागे बघतोय.
समोरच बघ.
हे बघ, तुला दाखवतो.
मस्त पाऊस येतोय, रिमझिम रिमझिम.
Yes.
सुंदर सुंदर.
खूप छान वाटतंय.
आणि लेबर लोक चालले.
दिसत नाहीये त्याच्यावर. तर आता मला पेट्रोल टाकायचे because Ashwin विसरलेला आहे पेट्रोल टाकायला गाडीमध्ये.
आमचा फर्स्ट स्टॉप आहे पेट्रोल पंप.
तर गाईज, आता असे सुंदर सुंदर नजारे चालू झालेले आहेत. आम्ही निघालो आहोत. आपण कुठे जातोय?
पण जातोय ते सिक्रेट आहे.
<laughs> सिक्रेट नाहीये, ते माहिती पडणार नाही सगळ्यांना. तर आम्ही पोहोचल्यावर सांगू तुम्हाला की आम्ही कुठे जातोय. कुठे म्हणजे आम्ही फक्त म्हणजे असं मान्सून मौसम एन्जॉय करायला चाललोय.
ते बघ तिकडे बघ पहाड.
Yes, खूप सुंदर दिसतंय. मला असं वाटतं ट्रॅफिक तर लागणार आहे या रोडनी, because गाड्या भरपूर दिसत आहेत.
ते आज संडे आहे.
येस.
म्हणून आपण किती थांबलो.
सो गाईज, आम्ही ऑलमोस्ट आता घाटाला लागलेलो आहे आणि पाऊस सुरू झाला इकडे. आणि आता अश्विन जी घालतायत. त्यांना म्हटलं होतं मी, तुला म्हटलेलं ना मी घरून घाल, घरून घाल. नाही, आपण घरनं काहीच पाऊस नाही लागला ना, इथे लागतोय. मग आता गाडी थांबवून रेनकोट घालतायत, टाइमपास करतायत.
टाइमपास आहे का?
येस. <laughs> आम्हाला समोर अजून पाऊस लागणार असं वाटतंय. आणि हे बघा गाईस, काय दिसतंय इथनं समोर गेल्यावर खूप सुंदर दिसणार आहे सगळं. I am तो सो एक्साइटेड. येस, चला पटकन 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 चला.
हे रस्ते पण कुठलं गाणं आठवते तुला?
हे रस्ता
आपण गाणं म्हणू नाही शकत त्याच्यामध्ये, कॉपीराईट.
नाही नाही, आपण तोंडात म्हणू शकतो. थोडं काय नाही.
अच्छा, असं नॉर्मली बोलू शकतो का?
हा, बोल ना थोडं.
तुला कुठलं आठवतंय?
मला आठवतंय मौसम मस्ताना, फोन करा बसताना.
अच्छा, व्हॉट?
काय नाही.
पानसट मारतो यार हा, खरंच म्हणजे जास्त पानसट मारतो. काही खूप मज्जा येते, खूप सुंदर रोड आहे.
तुला कोणतं गाणं आठवतंय?
ते नाही का,
वा.
आपण असं रस्त्यांवरून जातोय ना. तर गाईज, आम्ही आता आमचा फर्स्ट स्टॉप घेतलेला आहे. अराउंड किती किलोमीटर आलो असेल आपण?
अराउंड आपण आलोय 40-45 किलोमीटर. 40 का आलोय maybe.
Yes, I think 40-42 kilometre आलोय.
हा,
अँड आम्ही एक्सपेक्ट केलं होतं की पाऊस राहणार, बट
इथे काहीच पाऊस नाही आहे.
बिलकुल पाऊस नाहीये. बट ओके, मज्जा येते. म्हणजे हे वातावरण छान आहे, थंड आहे. But let's see.
आणि हे बघा माझे केस कसे झाले हेल्मेटमुळे.
<laughs> चंपू चंपू.
आता एका मिनिटात बघा करतो चांगलं झाले बघ.
येस
इथे मागे मस्त लेक आहे आमच्या.
येस,
जायचं का लेक मध्ये?
थांबा. So this is I guess Mulshi lake, right?
हा, मोशी लेक.
<laughs>
फोटो काढ, फोटो.
नाईस. पहिले हे करते ना शूट, मग फोटो काढते. सुंदर वाटते. तर आम्ही खूप सारे फोटोज काढले इथे आणि आता आम्ही अजून समोर जाणार आहे. अजून म्हणजे आता मला अजून इच्छा होते की अजून आम्ही राईड करायला पाहिजे.
आणखी आता पूर्ण म्हणजे असं डायरेक्ट घाटात जाऊया एकदम आतमध्ये.
हा, अजून जाऊया.
जेव्हापर्यंत आम्हाला पाऊस नाही भेटत तेव्हापर्यंत आम्ही आणखी आतमध्ये जात राहू.
आम्ही घरी पण नाही जाणार जर पाऊस नाही भेटला तर. आम्ही फिरत राहणार. तर आम्ही समोर जातोय आता अजून. ओके ड्रायव्हर, चलो.
ओके गाईज, आता आम्ही इथे थांबलो होतो हॉटेलला, बट आमचा झालेला आहे पचका. म्हणजे इथे काहीच नाही खायला, सगळं म्हणजे रेडी करते ते.
हे एवढं मोठं हॉटेल आहे आणि ते म्हणतायत की नाही आमच्याकडे वडा आहे म्हणतात आणि पाव नाही. डोसा आणि एक तास लागेल.
आणि जर ऑर्डर द्यायची आहे तर एक तास लागणार, कारण की ऑलरेडी 10-15 ऑर्डर आहेत.
तुम्ही जर इकडे आले ना या हॉटेलला कधीच नका येऊ,
चला तर आम्ही जाऊया, आपण आता तिकडे जाऊया पाण्यात मस्त.
कधीच नाही यायचं. ठीक आहे, आता समोर चालतोय, चलो. एक सुंदर स्पॉट भेटलेला आहे.
<laughs> तर आम्ही आता इथे स्टॉप घेतलाय खायला, तर आम्हाला काहीच भेटलं नाही. मला खूप जाम भूक लागली आहे, बट it's fine. छान आहे, जा तिकडे.
आम्हाला खूप जोराची भूक लागली आहे, बट आमच्यासोबत दोन स्कॅम झालेत. आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो, तिथे म्हणजे ते म्हणतात की बा एक तास लागेल आणि दुसऱ्या हॉटेलला गेलो तर तिथे ऑनलाईन पेमेंट नाही चालू आहे आणि आमच्या दोघांच्या मोबाईलमध्ये नेटवर्क नाही आहे काहीच.
पण चुकी आपली आहे ना, आपण ऍटलिस्ट कॅश घेऊन यायला पाहिजे होतं.
कॅश कॅरी करायला पाहिजे होती ना.
हा, ओके, आपण आता सध्या एन्जॉय करूया आणि मग
ओके, खाऊया नंतर आरामात मग.
खाऊया आरामात. चल इथनं. काय आहे, कसं ठेवलंय?
हे पडशील तू.
ए, मी आरामात जाते, मी काही घाबरत नाही काही. हे बघ.
Bye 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 bye. चला.
ए, इकडे बघ काय.
इकडे पाणी असेल, जाऊया का? काय? अच्छा हे, अरे भाई, तिकडे चल ना पाण्यात. मुलींना कसं आहे हट वगैरे हे सगळं चांगलं वाटतंय. काय ते जाण त्याच्या आतमध्ये जाण तुझी घेत. कुठे चालली ते? जाऊ नको तिथे बेबी, मारतील मारतील ते तुला.
हे बघ आपलं घर. हे किती क्यूट आहे.
थांबून जा, मी दिसते तू.
ए, आपण असं घर बनवायचं काही कसं हट वालं छोट.
हा, कुठे बनवायचं?
किती क्यूट.
येऊ का मी पण आतमध्ये? थांबून जा, मी येतो. येऊ का जी तुमच्या घरात येऊ का?
ए, तू नॉक नाही केलं माझ्या घरात यायच्या आधी. नॉक कर.
हे काय एवढंच घर इथं काय कोण कोण राहणार इथे?
गाईज, हे खूप क्यूट आहे. आपण असं कुठे बघतो, गावाला ना, हॉटेल्स मध्ये असते.
गावाला असं वाटतं म्हणजे एकदम असं नेचर गाव मस्त. इथे समोर बघा नदी आहे इकडे.
Wow, yes,
इकडे मस्त नदी आहे सुंदर.
a dream home.
आणि इकडे हे आहे ऐश्वर्याचं घर.
Welcome to my house.
चलो, आपका हाऊस टूर दो.
<laughs> They are asking for our house.
Guys, आता ऐश्वर्या तिच्या हटचं टूर देणार आहे तुम्हाला.
हे बघा, हा Tour, okay.
चला मग.
तर welcome to my house, no, our house, Ashwin and Aishwarya little house. आणि हे बघा, आमचं घर आहे असं असं इथे. हे याला काय बोलतात? कोवळं नाही, कोवळं तर खायचं असतं ना. हे काय असतं?
बांबू.
बांबू.
बांबू, बांबू.
बांबूचं घर आहे आमचं. बघा, आम्ही एकदम नेचर फ्रेंडली.
बास बास म्हणतात त्याला.
<laughs> आणि हा एक दरवाजा आहे आणि इथे लॉक वगैरे काही करत नाही आम्ही, कारण आमच्या घरात काहीच सामान नाहीये. <laughs> इथे बाथरूम जायचं.
आलोय आतमध्ये. हा, आता
आणि इथे एक बल्ब आहे, बल्ब होल्डर.
किचन कुठे आहे का तुमची?
इथे आम्ही या कोपऱ्यामध्ये काय करणार आहे, अशी चूल मांडणार आहे.
हा.
ठीक आहे, एकदम असं असं नाही का गावात करतात, चूल म्हणतात. <laughs> आणि मग नाही का मी असं एकदम नऊवारी वगैरे घालणार आणि मग तू काय करशील, तू असं धोतर वगैरे घालशील आणि
बापा बापा. हा. आणि इथे आपण भाकरी बनवू मस्त आणि बिझनेस करू, लोकांना विकू.
आम्ही भाकरी बनवू. किती घाण, किती किती, म्हणजे सगळ्या ठिकाणी बिझनेस, सगळ्या ठिकाणी.
<laughs> अगं पिठलं भाकरी विकूया ना, मस्त पैसे कमवू शकतो आपण.
इथे लाईट नाही येत थोडं असं कर. तर मग बिझनेस वगैरे काही नाही, आम्ही इथे राहणार. किती छान वाटेल यार आपल्याला.
हा, आणि इथं मस्त सुंदर घर <laughs> आणि याच्या समोर बघा नदी.
आणि मी असं पाणी पण आणणार असं भरून.
हे आता तुमच्या घराची प्रायव्हेट नदी दाखव ना तुमची. नदीचं कोण देणार इंट्रोडक्शन?
एक प्रायव्हेट हे पण आहे, स्विमिंग पूल, म्हणजे की वाहत एकदम असं नदी.
वाहत स्विमिंग पूल
आणि तिथे आम्ही थोडं लोकांना असं येऊ देत असतो.
तिथे बघा. <laughs>
<laughs> खूप सुंदर वाटतंय यार मला, खूप ग्रीनरी ग्रीनरी असं दाखव.
तुझे फोटोज काढू का इथे?
हा, घराजवळ फोटोज.
ठीक आहे गाईज, मग आता आम्ही थोडे फोटोज काढतो इथे आणि नंतर भेटूया मग.
येस गाईज, हे बघा किती सुंदर आहे ब्लॉग साठी.
हे जाऊ का मी पाण्यात?
जास्त नको जाऊ, थोडा जा, जास्त असं हे नाहीये. शूज काढशील? नाही जाणार आहे?
चालते ना तसं पण, आता पाऊस येणार आहे.
हा ठीक आहे, ओले पण झाले तर काही नाही, सुंदर वाटते. हा जातोय पाण्यात. काय झालं? अच्छा. <laughs> ए, मी पण येणार आहे,
ये ना मग.
तू आधी जा. थंड आहे,
गाईज हे बघा, खाण्यामध्ये आता हिला खूप भूक लागली होती आणि आम्ही म्हणजे ह्या ताम्हिणी घाट आलो की आम्ही ह्या हॉटेलमध्ये नक्की नेहमी येतो. बघा ही, बघ ना एकदा इकडे बघ बघ, हिला खूप जोराची भूक लागली आहे गाईज आता.
तू पण खा घे.
<laughs> ए बेबी इकडे बघ ना एकदा. आता बघ ना इकडे, बघायला काय चाललं?
मी तुझं पण खाऊन घेणार.
नाही नाही. गाईज फायनली आम्हाला एक हॉटेल भेटलंय आणि हे बघा ऑर्डर दिला आम्ही आणि वेट करतोय. खूप जोराची भूक लागली हिला. भूक लागली का?
तू बोल.
अगेन अश्विनची फेवरेट मिसळ आलेली आहे.
आता मी खाणार आहे.
आणि तो नेहमी मला म्हणतो, हिला भूक लागली, हिला भूक लागली. स्वतःलाच खूप लागली आणि स्वतःच आता खाणार आहे मस्त.
तू पण घेता, तुला काय आवडतं मग?
मी वडापाव खाल्ला <laughs> ऑलरेडी.
आता मग मिसळ नाही भेटणार तुला.
नाही, थोडीशीच खाणार, मला नाही आवडत जास्त.
तर घ्यायचं मस्त निंबू.
आता बघा, आम्ही आता घरी जातोय आणि पाऊस चालू झालेला आहे. आतापर्यंत पाऊस चालू नव्हता बिलकुल.
आता पुन्हा जायचं का मग तिकडे?
<laughs> नाही यार, आता थकली मी, आता मला घरी जायचंय. चला मग आता आपल्या ऑडियन्सला आपण घरी जाऊनच भेटूया. आता खाऊया आरामात मिसळ.
तर गाईज, आम्ही फायनली आता घरी आलोय आणि आम्ही खूप दिवसानंतर फिरायला गेलो होतो. आम्ही विचार करून गेलतो की आम्हाला खूप मस्त पाऊस भेटणार, सगळं भेटणार, बट पाऊस काहीच नाही भेटला आम्हाला. आणखी तरी आम्ही एन्जॉय करून आलो राईड. तुम्हाला कसं वाटलं?
छान.
फक्त छान.
म्हणजे पाऊस नव्हता तर मला वाटतं की आपण थोडं एन्जॉय करू शकलो, because पाऊस असला असता तर मग थोडं हा म्हणजे असं किचकिच झालं असतं.
हा, फोटोज वगैरे निघाले असते, व्हिडिओज वगैरे.
तर मजा आली मला.
मजा आली ना पण लॉंग ड्राईव्ह
<laughs> म्हणजे आम्ही खूप दिवस, आम्ही आधी खूप जायचो.
खूप जायचो.
म्हणजे जर तुम्ही आमच्या पर्सनल आयडीज चेक केल्या ना इंस्टाग्रामवर तर तुम्हाला एवढे व्हिडिओज दिसतील, खूप जास्त व्हिडिओज आहेत आमचे त्याच्यावर.
हा, <laughs> म्हणजे एकदम असं फिरतच राहत होतो आम्ही.
आम्ही खूप फिरायचो आधी, बट आता थोडं असं लास्ट इयर पण खूप सारे न्यूज आलेल्या आणि मग त्याच्यामुळे ते पावसाळ्यात जाणं म्हणजे थोडं कमीच केलं आम्ही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बट येस, आज आम्ही गेलो, खूप मज्जा आली. आता आम्ही घरी आलोय आणि अतिशय थकलेलो आहोत, तर आता आराम करणार आहे आम्ही.
आता आम्ही मस्त झोपणार आहे.
<laughs>
तर नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि जर आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.
येस, आणि शेअर करा. <laughs> Yes, thank you for watching.
Thank you and भेटूया Next ब्लॉगमध्ये.
Bye. Yes, next व्लॉगमध्ये भेटूया.
bye.
बाय.